आणि प्रत्येक गोष्टीचं आम्ही शूटिंग केलेलं आहे. आता तुम्ही काय करता? अरे या ना पुढे, या ना, बघा ना, हे खोटं आहे का? खोटं आहे काय?
हॅलो. हां, हो आहे ना. हा कोणता नंबर आहे तुमचा? या आहे. या या.
हे खोटं आहे का?
पालकमंत्री दादाजी भुसे यांची मालेगाव येथे ताडी विक्री केंद्रावर धाड. संशयास्पद पांढरी पावडर आढळल्याने एकच खळबळ. घटनास्थळी पोलीस व राज्य उत्पादन शुल्काचे पोलीस अधिकारी देखील दाखल. पालकमंत्री दादाजी भुसे हे मोसम नदीवरील कामांची पाहणी करीत असताना मोसमपूल नदी किनारीजवळ ताडी विक्री केंद्र येथे मोठी गर्दी असल्याने मंत्री दादाजी भुसे यांनी स्वतः या ताडी केंद्रावर अचानकपणे धाड मारल्याने एकच पळापळ उडाली. परवानाधारक असलेल्या या ताडी केंद्रात संशयास्पदरित्या पांढरी पावडर आढळल्याने एकच खळबळही उडाली आहे. या ताडी केंद्राबाहेर बऱ्याच प्रमाणावर गर्दी होत असल्याने याचा शेजारील नागरिकांना देखील नेहमी त्रास होत असत. त्यामुळे स्थानिक पोलिसांनी देखील या ताडी मालकाला तंबी दिली होती. आता या प्रकरणी पोलिसांनी येथील ताडीच्या पांढऱ्या पावडरचे नमुने घेतले असून ते टेस्टिंगसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. त्याचा काय रिपोर्ट येतो त्यावर पुढील कारवाई होणार असे पोलिसांनी सांगितले आहे. दरम्यान पोलिसांकडून आता पुढील चौकशीही चालू आहे. आत्ताच या ताडी केंद्राची बांधकाम परवानगी नसल्याने या ताडी केंद्राच्या पुढच्या भागावर मालेगाव महानगरपालिकेने बुलडोझर चालवले आहे.
माननीय मंत्री महोदयाचा सध्या भ्रमणध्वनीवर आपल्याला मेसेज आला होता ताडी दुकानात या म्हणून. सध्या आपण आता इथे आलोय. सध्या इथे जे काही ताडी इथे विक्रीसाठी ठेवलेली आहे त्यातील आपण आपल्या नियमानुसार आता त्याचं सर्वांसमक्ष इथे सॅम्पल घेणार आहोत आणि ते सॅम्पल आपण सील करून जे काही मुंबईचे आपले हाफकिन इन्स्टिट्यूट आहे त्याला आपण पाठवणार आहोत. बाकी आता या ताडीचा संबंधी जी काही राहते, इथं आपल्या ताडीचा बंद जो आहे तो वडेलला आहे. नियमानुसार त्यांना तिथून ताडी जो आहे ती आपली आवक टिपीनुसार त्यात बनातून होत असते इथे, आणि इथे आणून ते जे काही बिअरच्या बॉटल्स इथे दिसत आहे त्यामध्ये ते खाली बॉटल्समध्ये ते भरून त्याची इथे काउंटरवर विक्री करत असतात. त्याच्यामध्ये किंवा त्यांचे जे काही पाऊच वगैरे राहतात त्यांच्यामध्ये टाकून ते विक्री करतात. आता त्याच्यामध्ये जी काउंटरवर विक्रीला ठेवलेली जी काही ताडी आहे त्यामधून आता आपण त्याच्यामधून सॅम्पल घेणार, रीतसर जो काही त्याची प्रक्रिया आहे आणि तो सॅम्पल घेऊन आपण हाफकिन इन्स्टिट्यूटला आपण पाठवेल इथून. बाकी
ज्या पद्धतीने स्वतः मंत्र्यांना या ठिकाणी कारवाई द्यावं लागतं, आपल्या मते आपल्या विभागामार्फत लक्ष दिलं जात नाही का?
नाही, आपल्या विभागामार्फत प्रत्येक महिन्याला इथे व्हिजिट दिली जाते. प्रत्येक महिन्याला इथून सॅम्पल काढलेला जातो आणि तो प्रत्येक महिन्याला मुंबई हाफकिनला पाठवला जातो. आता आज मंत्री महोदय स्वतः इथे आलेत. आज आपण इथे पूर्ण पोलीस विभागाचा स्टाफ सुद्धा आज त्यांच्या समक्ष सुद्धा आपण इथे आता सॅम्पल काढू.
आज जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री श्री भुसे साहेब हे कार्यकर्त्यांसह जे गवळी वळ्यात जो ताडी अड्डा चालतो तो लिगल आहे, त्या त्या सदर ठिकाणी आले व साहेबांनी अचानक पूर्ण पाहणी केली व त्यांना त्यावेळेस ताडी पिणारे भरपूर लोक आढळले. त्यावेळेस मलाही फोन आला साहेबांचा, पी एनचा, की तुम्ही ताबडतोब या. मी पथकासह इथं हजर झालो. त्यावेळेस तो ताडी मालक अण्णा व त्याचा एक नातेवाईक असे हजर होते. तसेच त्यावेळेसच एक्साईज इन्स्पेक्टरांना सुद्धा बोलून घेतलं. सदरचा विषय हा एक्साईज डिपार्टमेंट संबंधित असल्याने व सदर ताडी अड्डा हा लिगल लायसनधारी असल्याने आम्ही इतर त्या व्यतिरिक्त काही मिळतं का त्या अनुषंगाने पूर्ण शोध घेतला असता अद्यापर्यंत इथं दारूच्या बाटल्या किंवा गांजा किंवा एम डी असं कुठलाही पदार्थ संशयास्पद मिळाला नाही आहे. एक व्हाईट पावडर पडलेली होती, निरमा पावडरसारखी, निरमा निरमा पावडरची पिशवीत पण होती, तर ते आम्ही सॅम्पल म्हणून घेतलं आहे. आता शेवटी एक्साईज डिपार्टमेंट ते लॅबला पाठवेल आणि त्यानंतर एफ आय आर दाखल करून पुढील तपास आपण करू आणि कठोरातल्या कठोर शिक्षा आरोपीला कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करू.
काही तक्रारी दाखल झाल्या का?
तक्रारी स्था स्थानिक रहिवाशांनी अर्ज केला होता की इथं गर्दी खूप होते, गर्दी खूप होते, त्या दृष्टीने मी टीमसुद्धा पाठवली होती, पण त्यावेळेस आम्हाला काही आढळलं नाही, आम्ही त्याच्या नोंदी घेतल्या आहेत.
तर ती जी व्हाईट पावडर सापडली ती नेमकी निरमाच आहे, हे तर पहिले पाण्यात टाकल्यावर आपल्याला कळेल.
नाही, ती सध्या आपल्याला ती पुढे पिशवीत नाही मिळाली, तशीच खाली पडलेली सापडली, निरमा पिशवीच्या बाजूलाच खाली पडलेली सापडली. ते आपण कलेक्ट केले सॅम्पल, ते व्हेरीफाय केल्यावरच आणि टेस्टिंग झाल्यावर सम सांगू शकतो आपण निरमा पावडर होती का दुसरं काही होतं.